नमस्कार, जय भीम. मी भाऊ निरभवने, रिपब्लिकन पक्ष परियुक्त महाराष्ट्राचा अध्यक्ष. राज्याच्या विधिमंडळाची विधानसभेची निवडणूक 20 तारखेला पार पडली. 23 तारखेला निकाल आला. आज जवळजवळ 10 दिवस झाले. सत्ता स्थापनेचा जो घोळ आहे तो अजूनही सुरू आहे. परंतु चॅनलवर आणि वर्तमानपत्रात येणाऱ्या बातम्यांवरून उद्या विधिमंडळ पक्षाचा नेता भारतीय जनता पक्षाचा निवडला जाणार आहे आणि 5 तारखेला आझाद मैदानामध्ये मुख्यमंत्री आणि त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी शपथ घेणार आहे. मला या घटनेवरून भारतीय जनता पक्षाची नेमकी भूमिका जी आहे ती संशयास्पद आहे. कारण 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय राज्यघटनेचे जे शिल्पकार आहेत, भारतीय संविधानाचे जे शिल्पकार आहेत, त्यांचा महापरिनिर्वाण दिन आहे आणि देशातून वेगवेगळ्या राज्यातून बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी लोक मुंबईमध्ये येतात. 5 तारखेला संध्याकाळी चैत्यभूमीला जायला लोकांची रांग लागलेली असते. म्हणजे लोक अभिवादनासाठी मुंबईत येणार आणि त्याच वेळेला भारतीय जनता पक्षाचे नेते या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथविधी घेणार आणि त्याचा राज्यभर जल्लोष केला जाणार. आणि हा जल्लोष, हा आनंद, हे जे काही सगळं करणार त्यामुळे तुम्ही महापरिनिर्वाण दिनाच्या दिवशी आनंद साजरा करणार, नेमकं तुम्हाला काय दाखवायचं आहे? बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती तुम्हाला आत्मीयता, प्रेम, आदर, मान सन्मान काही आहे की नाही? पंतप्रधान मोदीजी सातत्याने बाबासाहेबांचं नाव काढतात, बाबासाहेबांच्या बद्दल आदर व्यक्त करतात, काँग्रेसने बाबासाहेबांच्यावर अन्याय केला म्हणतात. आणि मग तुम्ही आज काय करायला निघालेला? बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला तुम्ही जल्लोष साजरा करणार, देशातल्या वेगवेगळ्या राज्याचे मुख्यमंत्री येणार, वेगवेगळ्या पक्षाचे नेते येणार, पंतप्रधान येणार, सगळे केंद्रीय मंत्री येणार, एवढी सगळी जत्रा इथे तुम्ही जमवणार आणि संपूर्ण राज्यामध्ये तुम्ही जल्लोष साजरा करणार. एका बाजूला आंबेडकरी समाज हा शोकमग्न असणार आहे आणि त्याच वेळेला भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं म्हणून राज्यात त्यांचे कार्यकर्ते जल्लोष साजरा करणार. ही सगळी म्हणजे विरोधाभासाची बाब आहे, ही निषेधाची बाब आहे. आणि म्हणून माझं अजूनही जे उद्या शपथविधी घेणारी मंडळी आहे त्याच्यामध्ये जे जे ज्यांना ज्यांना बाबासाहेबांच्या बद्दल प्रेम आहे, आपुलकी आहे, ते भारतीय जनता पक्षाचे असतील, त्यांच्या मित्र पक्षाचे असतील आणि सगळ्यात महत्वाचं रिपब्लिकन पक्षाचे नेते, राज्याचे नेते जे केंद्रामध्ये सामाजिक न्याय राज्यमंत्री, त्यांना सुद्धा आमचं सांगणं आहे की तुम्ही त्यांना सांगा की कुठंतरी हे थांबलं पाहिजे, हा खेळ थांबवा. बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या दिवशी तुम्ही अशा पद्धतीने जल्लोष साजरा करून तुम्ही बाबासाहेबांच्या बद्दल तुमच्या मनात काय भावना आहेत हे तुम्ही दाखवून देणार आहे आणि ही बाब आंबेडकरी जनता कधीच सहन करणार आहे या गोष्टीचा आम्ही सगळे निषेधच करू आणि आंबेडकरी जनता याचा निषेध करील याची जाणीव ठेवून या कार्यक्रमाला जर बदलता येण्यासारखी परिस्थिती असेल तर तातडीने तशी पावलं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी घ्यावीत अशी या ठिकाणी माझी आग्रहाची मागणी. मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे आणि त्यांचे सगळे सहकारी आहेत त्यांना माझी मागणी आहे, विनंती आहे. धन्यवाद. जय भीम, जय MAHARASHTRA.